वसंत शेठ आहेत, रुपालीताई आहेत, अहेर साहेब आहेत, जाधवताई आहेत, ह्यांना ह्या आमच्या प्रतिनिधी म्हणून आम्हाला तरी पाहिजेतच.
दुर्दैव आहे की रुपालीताईंना उपोषण करावं लागलं. महानगरपालिकेने ते ऑलरेडी आपल्याला ग्राउंड द्यायला पाहिजे होतं, पण त्यांचे रुपालीताईंची खूप धन्यवाद की त्यांनी त्यांच्या पुढाकाराने उपोषण करून एक संविधानिक पद्धतीने ते ग्राउंड आम्हाला मिळवून दिलं.
मी संडेला जातो तिथं खेळायला. आम्हाला ते क्रिकेट खेळायला कुठे जागाच नव्हती,
रुपालीताईंमुळेच मिळालं.
त्यांच्यामुळेच आम्हाला ग्राउंड मिळालं. आणि लोक आता सकाळी भरपूर असतात तिथं, वॉकिंगला पण असतात.
जसं पिंपरी चिंचवडमध्ये पवना डॅममधून पाणी प्रोव्हाइड केलं गेलं, तसंच आपल्या ह्या प्रभाग नंबर 2मध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे पवना डॅममध्ये जे पाणी येतं ते आपल्याला मिळावं ही अशी माझी अपेक्षा vasant borate यांच्याकडे आम्ही करतो आणि ते नक्कीच याचा पाठपुरावा करून आपल्याला पाणी उपलब्ध करून देतील अशी आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडे.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 2 मधील स्वराज्य सोसायटीतील हे सगळे नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर प्रभाग क्रमांक 2मध्ये इथली प्रभागातला विकास झाला आहे का आणि तो कोणी केला आणि काय वाटतं तुम्हाला? खरं तर तुम्ही इथं वर्षानुवर्ष सोसायटीत राहताय, काय वाटतं इथल्या प्रभागातल्या विकासाबद्दल? आहे का इथला विकास?
सुरुवातीला आधीच्या काळामध्ये रस्त्यांचा खूप इश्यू होता, पण आफ्टर vasant borate त्यांनी जेव्हा लक्ष दिलं त्यामुळे भरपूर रस्ते तयार झाले आणि ड्रेनेजची पण समस्या सुटली. मेजॉरिटी म्हणजे स्वराजमध्ये पाण्याची समस्या, पिण्याच्या पाण्याची समस्या खूप गंभीर होती सुरुवातीला, पण जी पाईपलाईन गेली त्यामुळे जे पाणी उपलब्ध झालं त्यामुळे आमची आज जी सोसायटी आहे ती पूर्ण जलमय आणि स्वयंपूर्त इन टर्म्स ऑफ वॉटर ते आतापर्यंत पूर्ण झालेली आहे. आतापर्यंत आम्हाला टँकरची काही गरज पडत नाही.
vasant borate ह्या प्रभागात लक्ष घालतात?
हो, vasant borate प्रामुख्याने स्वराज सोसायटीवरती चांगलं त्यांचं लुकआउट आहे.
नक्कीच. परंतु तुमच्याच एक बाजूला तिथे एक ग्राउंड आहे, शाळे एक ग्राउंड होतं, हॉर्स रायडिंगसाठी दिलं गेलेलं होतं, तिथं देखील rupali alhat यांनी देखील चांगल्या पद्धतीनं उपोषण केलं. खरं तर तुम्ही नागरिक आहात, कारण बिल्डर इथं बिल्डिंग बांधून जातो, परंतु खेळण्याच्या जे काही असतील ग्राउंड वगैरे असतील त्या सुविधासुद्धा इथं मिळायला पाहिजेत. परंतु ते ग्राउंड जे होतं हॉर्स रायडिंगसाठी दिलं गेलेलं होतं. rupali alhat यांनी देखील त्या ठिकाणी येऊन ते उपोषण केलं, ते तुम्हाला मिळावं यासाठी त्यांनी एका तर महिलेनं ते उपोषण केलं. कसं पाहता?
एकंदरीत ते ग्राउंड इथल्या ज्या प्रभागातल्या लोकांच्या हातातून निसटलेलं होतं, पण रुपालीताईंच्या त्या उपोषणामुळे ते ग्राउंड आज उपलब्ध आहे इथल्या सोसायटी धारकांना. त्यामुळे या दोघांना, vasant borate आणि रुपालीताईंना, आमच्याकडून स्वराजच्या सर्व कुटुंबांकडून फार फार अभिनंदन.
खरं तर तसं बघायला गेलं तर म्हणजे आपण इंद्रायणीचं पाणी पितोय. खरं तर म्हणजे तुम्ही देखील इथं वर्षानुवर्ष राहताय, परंतु तुम्ही टॅक्स भरता, सगळ्या महानगरपालिकेच्या सगळ्या सुविधा तुम्हाला मिळायला पाहिजेत. टॅक्स भरताय तुम्ही सगळ्या सुविधा, परंतु जे प्राधिकरणामध्ये जे नागरिकांना सुविधा मिळतात ते तुम्हाला मिळत नाहीत. म्हणजे त्यांना पाणी वेगळं येते, तुम्हाला पाणी वेगळं येते, इंद्रायणीचं पाणी पाजलं जाते. कसं पाहता त्याकडे तुम्ही?
पाणी खरं तर जे बाकीच्या लोकांना मिळतं तेच पाणी आम्हाला मिळावं, चांगलं शुद्ध पाणी मिळावं अशी अपेक्षा आहे. आणि वसंतभाऊनी त्याबद्दल पाठपुरावा करून ते पाणी आम्हाला मिळवून द्यावं, तर यासाठी प्रयत्न करावेत अशी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच
आणि आमचा त्यासाठी त्यांना कायम सहकार्य राहील, कायम पाठिंबा राहील.
नक्कीच. खरं तर माझ्यासोबत अजून नागरिक आहेत स्वराज्य सोसायटीमधील. तुम्ही इथं वर्षानुवर्ष राहताय, खरं तर तुम्हाला माहिती पाणी कुठून येते? इंद्रायणीचं पाणी पाजलं जातं अक्षरशः नागरिकांना.
की आता आपण पाहतोय की इंद्रायणीचं पाणी किती गढूळ प्रमाणात असतं आणि पावसाळ्याच्या प्रमाणात एवढी जलपर्णी त्यावेळी पसरली असते की इथं लोकांना आजार होण्याचे फार चान्सेस वाढतात. तर आपल्याला जसं पिंपरी चिंचवडमध्ये पवना डॅममधून पाणी प्रोव्हाइड केलं गेलं, तसंच आपल्याला ह्या प्रभाग नंबर 2मध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे पवना डॅममध्ये जे पाणी येतं ते आपल्याला मिळावं ही अशी माझी अपेक्षा vasant borate यांच्याकडे आम्ही करतो आणि ते नक्कीच याचा पाठपुरावा करून आपल्याला पाणी उपलब्ध करून देतील अशी आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडे.
येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांनी नेतृत्व केलं पाहिजे, त्यांच्या पाठीशी नागरिकांनी उभं राहिलं पाहिजे. तुम्ही उभं राहणार?
हो नक्कीच, कारण की गेली 10 वर्षाला आम्ही ह्या प्रभागामध्ये राहतो, आम्ही त्यांचं कार्य आजपर्यंत पाहत आलो आहोत. त्यांनी प्रत्येक कामामध्ये आपले रस्ते असतील, छोटे छोटे नाले आपले साफसफाईचे असू दे किंवा आपले रस्त्यावरचे आपल्या ट्रॅफिकच्या समस्या असतील, त्यांनी बऱ्याच प्रमाणात सॉल्व्ह केलेल्या आहेत आणि बऱ्याच सोसायटीमध्ये त्यांचे चांगले संबंध आहेत. त्यांनी प्रत्येक सोसायटीमध्ये सुखादुःखात प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि प्रत्येकाच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. तर त्यांना नक्कीच पुढच्या टर्ममध्ये पाहण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत.
खरं तर तुम्ही देखील वर्षानुवर्ष राहता इथं, तुमच्या बाजूलाच एक ग्राउंड होतं, खरं तर ते देखील आता तुम्हाला मिळालं आहे. म्हणजे तुमची मुलं असतील, तुम्हाला सुद्धा तिथे खेळता येईल, बागडता येईल मुलांना सध्या तिथं. म्हणजे ते देखील तो प्रश्न रुपालीताई यांनी उपोषण करून तो हटवला. खरं तर vasant borate यांचं देखील कशा पद्धतीनं काम आहे, काय वाटतं तुम्हाला?
आमच्या पूर्ण प्रभाग क्रमांक 2मध्ये त्यांची कामाची पद्धत ही सगळ्यांपेक्षा खूप वेगळी आहे. आणि सांगायचं म्हटलं तर स्वराज सोसायटीमध्ये त्यांचं एक प्रामाणिक लक्ष ते पर्सनल लेवलवरती येतात. म्हणजे मागच्या नगरसेवक नसतानाही त्यांचं आम्हाला सहकार्य लाभत होतं.
म्हणजे प्रशासकीय काळामध्ये सुद्धा ते असं भासून दिले नाही की सध्या आता प्रशासक काळ आहे, तेव्हा सुद्धा ते नगरसेवक म्हणून या प्रभागात लक्ष घालत होते.
म्हणजे आम्ही त्यांना नगरसेवक म्हणतच नाही, आम्ही ते आमचे एक मित्र, आमचे सहकारी या पद्धतीनेच आम्ही त्यांना बघतो.
नक्कीच, म्हणजे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहणार?
हा, नक्कीच. कारण की काय आहे की मागच्या 10 वर्षापासून त्यांनी केलेली कामं सोसायटीसाठीचे हे तुम्हाला मला असं बोर्ड म्हणजे असं दाखवता येतात आम्हाला.
नक्कीच. म्हणजे खरं तर <clears throat> अनेक असे नेते मंडळी असतात, इथल्या प्रभागामध्ये त्यांनी भ्रष्टाचार केला किंवा त्याच्या प्रभागात त्यांनी भ्रष्टाचार केला, इथं कामकाजं अडवली किंवा तिथं कामकाजं अडवली, कुठलाही डाग न लागलेला असे एक व्यक्तिमत्व आहे vasant borate, बरोबर का?
बरोबर बरोबर, नक्कीच, 100%
त्यांच्या पाठीशी उभा.
आहेत ना सगळी सोसायटी.
नक्कीच. खरं तर माझ्यासोबत अजून नागरिक आहेत, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही या प्रभाग इथं राहताय स्वराज्य सोसायटीमध्ये, vasant borate आणि रुपालीताई किंवा ashwini jadhav असतील किंवा विशाल भाऊ असतील, यापैकी कोण ह्या तुमच्या स्वराज्य सोसायटीमध्ये कशा पद्धतीने इथं लक्ष घालतात?
वसंत भाऊनी भरपूर स्वराज सोसायटीमध्ये लक्ष घातलेले आहे. म्हणजे तळातून त्यांनी पाण्याची पाईपलाईन आणली, परत स्वच्छता रस्ते वगैरे भरपूर केले. तिथं मध्ये प्रॉब्लेम सिग्नलचा आणि कार्यक्रम त्यांनी भरपूर दरवेळी दहीहंडी, परत हनुमान जयंतीचा उत्सव हा मोठा पार पडतात.
रुपाली त्यांनी सुद्धा तिथं उपोषण केलं, नागरिकांना ते ग्राउंड मिळवून दिलं, त्यामुळे सध्या आता नागरिकांनी देखील त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
हो हो, बरं आलं पाहिजे नक्की, कारण की आता आम्ही संडेला मी जातो आहे तिथं खेळायला. आम्हाला ते क्रिकेट खेळायला कुठे जागाच नव्हती मेन म्हणजे. मग आता संडेला आम्ही जातो सकाळी डेली खेळायला तिथे.
म्हणजे रुपालीताईंमुळेच मिळालं.
आमचे हां, रुपाली ताईला त्यांच्यामुळेच आम्हाला ग्राउंड मिळालं. आणि लोकं आता सकाळी भरपूर असतात तिथं, वॉकिंगला पण असतात, परत क्रिकेट खेळायला पण लहान मुलं असतात. महापालिका
आता त्यांनी उपोषण केलं परंतु तुमच्यासाठी लढले, आता तुमची बारी आत्ता उभं राहायची त्यांच्या पाठीशी.
नाही नाही, आम्ही नक्कीच त्यांच्या पाठीशी आहोत सगळीजण. आम्ही वसंतभाऊ रुपालीताई यांच्या नक्की आम्ही कायम पाठीशी आहोत.
नक्कीच नक्कीच. माझ्यासोबत अजून नागरिक आहेत स्वराज्य सोसायटीमधले. तुम्ही किती वर्ष झालं इथं राहताय आणि कशा पद्धतीने इथं कोणते नगरसेवक कामकाज करतात?
हां, मी स्वराज टीव्हीचा नागरिक आहे आणि सध्या 3 वर्ष झालं मी या सोसायटीमध्ये राहतो. ज्यावेळेस मी इथे राहायला आलो त्यावेळेस एवढ्या सुविधा अवेलेबल नव्हत्या, जे की एक भेटायला पाहिजे, ते एक म्हणजे नागरिक सुविधा असतात त्या भेटायला पाहिजे. पण ज्यावेळेस वसंत सेठ बोराटे यांनी ज्यावेळेस लक्ष घातलं त्यावेळेस बरेच चेंजेस बघायला भेटले आम्हाला इथे. म्हणजे पाण्याची समस्या असेल, त्यामध्ये स्वच्छतेची समस्या असेल किंवा काही ट्रॅफिकिंग असेल किंवा रस्ते, बरेच काही अशा समस्या होत्या ज्या की आम्हाला कधी दिसल्या नाहीत. पण ज्यावेळेस वसंत सेठ बोराटेंनी ज्यावेळेस त्याच्यामध्ये लक्ष घातलं त्यावेळेस आम्हाला त्या सुविधा आणि जातीनं लक्ष घातलं त्यांनी, आम्हाला त्या सुविधा भेटायला लागल्या. आणि आता इथे एरियामध्ये असं खूप सेफ वाटतं, एकदम प्रोफेशनल एरिया पण वाटतो आणि खूप आम्हाला इथे सेफ वाटतं राहण्यासाठी. म्हणून त्यांचे आम्ही आभारच मानतो. वसंत सेठ बोराटे यांचे आभारच आहेत की त्यांनी जातीनं लक्ष घालून आम्हाला सगळ्या सुविधा म्हणजे ज्या नागरिक सुविधा आहेत त्या उपलब्ध करून दिल्याबद्दल.
तुमच्या बाजूचं ग्राउंड देखील त्या ठिकाणी रुपालीताईंनी उपोषण करून मिळवलं, ते सुद्धा खूप महत्त्वाचं होतं, कारण सध्या आता तुम्हाला देखील त्या ठिकाणी खेळायला जातायत, तुम्ही तुमच्या सोसायटीतले नागरिक जातायत खेळायला, क्रिकेट खेळतायत, म्हणजे बागडण्यासाठी सुद्धा आता ते मोकळं झाले. एका महिलेने त्या ठिकाणी उपोषण केलं, महिलेला उपोषण करावं लागलं. आत्ता तुम्हाला वेळ आली की आता त्यांच्या पाठीशी जो आपल्या प्रभागात लक्ष घालतो, आपल्या ज्या प्रभागातला जो प्रतिनिधी आहे तो आपला विचार करतो, खरंच आपण त्याचा विचार केला पाहिजे.
हा, नक्कीच आपण केला पाहिजे. कारण ॲक्च्युली काय होतं की नगरपालिकेनं ज्यावेळेस ते ग्राउंड ॲक्वायर केलं त्यावेळेस आम्हाला खेळण्याची सुविधा नव्हती. ॲक्च्युली आम्ही सर्व लोक विचार करत होतो की आता जायचं कुठं, आणि असा इश्यू झालेला की आम्हाला ज्यावेळेस खेळायला जायचं होतं तर आम्ही तिकडे CNG पंपाच्या समोरचे जे ग्राउंड आहे आम्ही तिकडे जातो, त्यामुळे आम्हाला असुविधा व्हायची. पण त्यानंतर ज्यावेळेस हे आपलं दुर्दैव आहे की रुपालीताईंना उपोषण करावं लागलं, महानगरपालिकेने ते ऑलरेडी आपल्याला ग्राउंड द्यायला पाहिजे होतं, पण त्यांचे रुपालीताईंचे खूप धन्यवाद की त्यांनी त्यांच्या पुढाकाराने उपोषण करून एक संविधानिक पद्धतीने ते ग्राउंड आम्हाला मिळवून दिलं, त्याबद्दल त्यांचे खूप आभार. आम्हाला त्यांची आम्ही ऋणी राहू हमेशा, कारण आमची पिढी, सध्याची पिढी आम्ही खेळतात आणि आमची येणारी पिढीही तिथे खेळणार आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पाठीशी उभं.
हा, नक्कीच. आम्ही ज्यांनी आमच्यासाठी जातीनं लक्ष घालून कामं केलेले आहेत, ते मग वसंतसेठ बोराटे असो किंवा रुपालीताई असो, आम्ही त्यांच्या सोबतीने खंबीरपणे उभे आहोत आणि राहणार आहोत.
खरं तर माझ्यासोबत तिथले स्वराज्य सोसायटीमधील ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काका, खरं तर पाहिलं गेलं तर म्हणजे तुमचा देखील खूप मोठा पाठिंबा आहे या सोसायटीतील सगळ्या नागरिकांच्या इथल्या प्रश्न सोडवण्या बाबतीमध्ये. तुम्ही देखील वर्षानुवर्षे इथं राहताय, सोसायटीतले प्रश्न तुम्ही देखील तुमच्या माध्यमातून ज्या पद्धतीने मार्गी लावता येतील त्या पद्धतीने मार्गी लावलेत. खरं तर सध्या आता इथल्या प्रभागात लक्ष कोण घालतंय आणि सध्या आता निवडणुकीचा जो रणसंग्राम उभा आहे याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप एकमेकांकडून केले जातात, श्रेयवादाचे देखील सध्या आता म्हणजे घेतलं जातं आहे, काय सांगाल?
कसं आहे, आता या ठिकाणी हा जो काही आमचा moshi चिखलीतला हा जो भाग आहे, स्वराज असेल, आमची वरची TV असेल, पलीकडे ऐश्वर्यम असेल, तिकडं रिव्हर रेसिडेन्सी असेल, ह्या ज्या काही सोसायट्या आहेत ना, ह्या सोसायट्यांसाठीचं एक जे मोठं ग्राउंड होतं ते ग्राउंडचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे की आमच्या ह्या चौकामध्ये आम्हाला हा जो काही तिकडून ऐश्वर्यमकडून येणारा जो काही रामाच्या ग्रुपच्या समाजाचा जो एक चौक झालेला आहे मोठा, चारही बाजूचे रस्ते 60 फुटी रस्ते आहेत. 60 फुटी रस्त्यावर त्या त्या ठिकाणी जो काही चौक तयार झालेला आहे त्या चौकासाठीची जी एक ही आहे, काय म्हणता येईल त्याला आपल्याला, तिथं तुम्हाला ट्रॅफिक कंट्रोलच्यासाठी जी काही तुम्ही दिव्याची व्यवस्था करायला पाहिजे असेल किंवा ट्रॅफिक कंट्रोलच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तिथं काही प्रयत्न करावे लागत असतील, तर ह्या प्रयत्नासाठी एक सोसायटीचा चेअरमन म्हणून मी कॉर्पोरेशनकडं पाठपुरावा करतो आहे आणि त्याला माझ्या ह्या पाठपुराव्याला आमच्या वसंत भाऊंची साथ आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला आमच्याकडं मागच्या जानेवारी 17ला 18ला 19मध्ये ज्यावेळेला आमचे नवीन आपल्याकडे ते आयुक्त आले होते, त्यांनी काय नियम काढला की 2016चा कचऱ्याचा कायदा लागू करायचा आणि तुमची कचरा उचलायचा नाही. हा ज्यावेळेला विषय चर्चेला आला होता त्यावेळेला आमच्याकडं अजितदादा पवार इथं ते त्यावेळी पालकमंत्री होते. तर ते आल्यानंतर मला वसंत भाऊंनी सांगितलं की काका आपल्याला ह्या विषयावर काय करतो, तुमचं काय मत आहे का? मी त्या बाबा वसंत भाऊंना एक निवेदन करून दिलं होतं आपल्या ह्या सोसायटीतल्या परिसरातल्या लोकांच्या संदर्भातून. ते असं होतं की बिल्डर एक तर म्हणजे आम्हाला बिल्डरनी त्या जे कचऱ्याच्या संदर्भातली जी काही व्यवस्था आहे, तुमचं ते तुमचं कचरा ते विघटीकरणाच्या मशीन्स असतील, जागा असेल, ह्या काय ज्या ज्या प्रकारात ज्या प्रमाणात द्यायला पाहिजे ते प्रमाणात दिले गेलेलं नव्हतं.
नक्कीच, म्हणजे त्या त्यावेळेस तुम्ही वसंत शेटकडे पाठपुरावा केला, महानगरपालिकेला पाठपुरावा केला,
त्यांनी फक्त मी वसंत भाऊंकडे गेल्यानंतर तो विषय त्यांनी त्यांच्या पद्धतीने ज्या ठिकाणी त्यांना पोचवायचा त्या ठिकाणी पोचवून प्रश्न मार्गी गेला.
प्रश्न मार्गी लावला.
आज आमचा ह्या परिसरातल्या ज्या लोकांचा कचऱ्याचा विषय आहे तो त्यांनी चांगल्या पद्धतीने निवडलेला आहे.
नक्कीच. पण तुमच्या इथलं सोसायटीमध्ये सुद्धा पलीकडलं तसं बघायला गेलं तर पलीकडं ग्राउंड पण आहे.
दुसरं
रुपालीताईंनी उपोषण केलं होतं, वसंत शेठ देखील वर्षानुवर्ष या भागात नेतृत्व करतायत, त्यांच्या माध्यमातून सुद्धा चांगली कामकाजं इथं मार्गी लागलेत. तुम्ही देखील चांगला पाठपुरावा केला आहे, तुमच्या माध्यमातून सुद्धा नागरिकांचे अनेक प्रश्न सुटलेत. खरं तर सध्या आत्ता ज्या इथल्या प्रभागातील जे कुणी नेतृत्व करत आहे ते म्हणजे रुपालीताई असतील, रुपालीताई नेतृत्व करतायत, खरं तर वसंत शेठ असतील नेतृत्व करतायत, ashwini jadhav असतील किंवा विशाल भाऊ आहेर असतील, यांनी देखील या प्रभागातल्या चांगल्या पद्धतीनं नेतृत्व केलं आहे.
रुपालीताई आहेत आमचे.
खरं तर यांनी देखील या प्रभागाचं सध्या आता या प्रभागातून ते निवडणुकीच्या सामोरे जात आहेत. कसं पाहता याकडे तुम्ही?
मुळामध्ये आमच्या प्रभाग 2चा विचार केल्यानंतर वसंतभाऊ जे आहेत ते त्यांचे म्हणजे सिटिंग कॉर्पोरेटर होते. रुपालीताईंनी टफ फाईट दिली होती, थोडक्यामध्ये त्यांचा नंबर म्हणजे संधी गेली होती, परंतु संधी गेली म्हणून त्या घरात बसल्या नाहीत, कायम रस्त्यावर राहिल्या त्या.
बरोबर, नक्कीच,
आमच्या परिसरातल्या मग फक्त तुमचा हा तुमच्या त्या मैदानाचा विषय नाही, त्या तुमच्या हा पलीकडचा कुठला चौक तो माऊली भेळच्या बाजूला तो जो रस्ता आहे त्या रस्त्यासाठी पण त्यांना उपोषण करावं लागलं होतं.
बरोबर,
आणि तो रस्ता त्यांनी उपोषण करून तो रस्त्याचा मार्ग प्रश्न सोडवला आहे.
नक्कीच,
म्हणजे जे काय लढाऊ नेतृत्व असतं त्या लढाऊ नेतृत्वाला समाजासाठी जी जाणीव असते ते म्हणजे समाजासाठी जे बाळकडू आहे ते त्यांना ते बोजत मिळाले की काय असं मला वाटतं.
बरोबर. पण खरं तर सध्या आता म्हणजे नागरिकांसाठी हे दोघंही लढतायत, झगडतायत, नागरिकांचे प्रश्न सोडवतायत. खरं तर ह्याच्यामध्ये ashwini jadhav असतील किंवा विशाल भाऊ आहिरे असतील यांनी देखील ह्या प्रभागात चांगल्या पद्धतीने सध्या कामकाजाला सुरुवात केली आहे. परंतु ज्यांनी आपल्या इथल्या प्रभागातले प्रश्न सोडवले त्यांच्या आता पाठीशी उभं राहण्याची सध्या आता नागरिकांना वेळ आली आहे. त्यामुळं नागरिकांना काय सांगाल? खरं तर प्रभाग क्रमांक 2 मधील सगळ्या नागरिकांना खेळाचं ग्राउंड जे आहे ते रुपालीताईंनी मिळवून दिले. इथल्या प्रभागामध्ये तसं बघायला गेलं तर म्हणजे वसंत शेठ बोराटे यांचं देखील कामकाज तशा पद्धतीनं आहे. ashwini jadhav असतील, विशाल अय्यर असतील, कशा पद्धतीने मग आता नागरिकांनी कसं पाहिलं पाहिजे या चौघांकडे?
मी या moshi भागामध्ये 2017ला राहायला आलो आहे. त्यावेळेची जी परिस्थिती आणि आजच्या परिस्थितीचा जर आम्ही विचार केला तर रिव्हर रेसिडेन्सीचा भाग असेल किंवा चिखलीचा तो परिसर असेल, त्या परिसरामध्ये आमच्या संतोष तात्यांचं जे काम आहे वाखाणण्याजोगं आहे.
नक्कीच
अश्विनताईंच्या माध्यमातून, म्हणजे अश्विनीताई जरी तिथं काय असल्या तरी आमच्या तात्यांचा त्या ठिकाणचा जो रोल आहे, जरी मग आमचा तिथं संबंध येत नसला तरीसुद्धा आम्ही जर जाता येता ज्या गोष्टी बघतोय त्यातून जाणवते की त्यांचं त्या ठिकाणी काम आहे, योगदान आहे.
नक्कीच नक्कीच
आमची जी काय तिथली जी काही माझे काय मित्रमंडळी असतील, समोर बाजूबाजूचे लोक असतील, त्यांच्याकडून त्यांच्या कामाची पावती आम्हाला मिळते आहे.
नक्कीच नक्कीच
आणि ह्या पद्धतीने समजा आमचे ते अश्विनीताई असतील, आता विशाल भाऊ आहेत, विशाल भाऊचा आहेर वस्तीमध्ये असतील किंवा त्या एरियामध्ये ते काम आहे, त्याविषयी ते जो काय तिकडून जे काय आम्हाला माहिती मिळते ती सुद्धा तशी चांगली गोष्ट आहे.
नक्कीच
म्हणजे ही जी काय ही लोकं आहेत, विशाल भाऊ असतील, आमच्या अश्विनीताई असतील, वसंत भाऊ असतील आणि आमच्या रुपालीताई आहेत, ह्यांची ही जी काय टीम होती आहे ती एक काय म्हणता येईल त्याला आपण वाखाणण्याजोगी म्हणूयात किंवा ज्यांना समाजसेवेचं बाळकडू ह्या लोकांना मिळालं आहे.
रुपालीताई नक्कीच वाखाणण्याजोगी. नक्कीच नक्कीच. म्हणजे आता त्यांच्या पाठीशी उभं राहणार आता नागरिक म्हणून तुम्ही सगळे दादा.
आणि मी स्वतः उभा राहीन आणि माझ्या आपल्या परिसरातल्या लोकांना मी आवाहन करेन की आपण अशी जी काय लोकांसाठी काम करणारी माणसं आहेत त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागं उभं राहणार. त्या आजपर्यंत ते आमच्यासाठी त्यांनी त्यांचं वेळ दिला, योगदान दिलेलं आहे. तर आता त्यांना आपली गरज जर वाटत असेल, आपले त्यांच्या सहकार्याची गरज असेल, आपण त्यांना मदत करण्याची ही वेळ आहे, तर या ठिकाणी आपण त्यांना निश्चितच मदत केली पाहिजे, ही माझी भावना आहे.
नक्कीच
आणि मी आपल्या ह्या परिसरातल्या सगळ्यांना आवाहन करेन की बा 2 नंबर वार्डामधून मोठ्या मताधिक्याने ह्या लोकांनी आमच्यासाठी निवडून यावं आणि आमचा प्रतिनिधित्व करावं आणि आमचा राहिलेला विकास ज्या काय बाकीच्या गोष्टी असतील ते त्यांनी पूर्ण.
विकास करा. नक्कीच
त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो मुद्दा आहे, इंद्रायणीचं जे पाणी आहे, नदीचं जे आम्ही आता पाणी पितो आहे त्याच्यावर जे आम्हाला पवना डॅमचं जे पाणी मिळायला पाहिजे, शुद्ध पाणी जे मिळायला पाहिजे ते त्यांच्या माध्यमातूनच मिळू शकेल.
नक्कीच
आणि दुसरी गोष्ट, पर्यावरणाच्या संदर्भातून रामझराचा जो विषय आहे त्या रामझरच्या विषयामध्ये सुद्धा रुपालीताईंनी काम केलं होतं, अश्विनीताईंनी काम केलं होतं.
नक्कीच.
आमचा त्याच्यामध्ये तो प्रवीण राऊळ म्हणून जो काय मुलगा आहे, प्रवीण राऊळच्या माध्यमातून तिथे त्या लोकांनी जे काही एक चळवळ उभी केली होती आणि त्या चळवळीचा फायदा त्या त्या एरिया आमच्या भागाला झालेलाच आहे.
राऊत राऊळ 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 प्रवीण राऊळ. नक्कीच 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 नक्कीच
आणि हे करण्यामध्ये वसंत भाऊ, रुपालीताई, अश्विनीताई ह्यांचं योगदान आहे आणि त्यामुळं त्यांना त्यांच्या कामाचं क्रेडिट देणं किंवा अशा निमित्तानं त्यांच्या विषयीची एक चांगली भावना व्यक्त करणं हे माझं कर्तव्य समजतो मी.
नक्कीच. अजून देखील माझ्यासोबत नागरिक आहेत. खरं तर वर्षानुवर्ष तुम्ही इथं राहताय, खरं तर तुमच्या बाजूला एक ग्राउंड पडलेलं आहे, ते ग्राउंड पडलेलं तुम्हाला माहिती आहे कोणी सोडवलं ते?
हां, त्याच्यासाठी आल्हाटताईंनी उपोषण वगैरे केलं होतं आणि त्या उपोषणाला आम्ही भेट पण दिली होती. त्याच्यानंतर ते ग्राउंड सोडवण्यात आलं आणि त्या ग्राउंडचा जो आहे तो सर्वसामान्य लोकांच्या ह्याच्यासाठी किंवा तिथं काहीतरी पार्क वगैरे असं व्हावं ही आमची इच्छा आहे.
बरोबर. परंतु सध्या एका महिलेनं म्हणजेच रुपालीताई आल्हाट यांनी जे उपोषण करून तुम्हाला जे ग्राउंड मिळवून दिलं, खरं तर म्हणजे आता तुम्ही तिथं खेळताय, मुलं खेळतील आपले सगळे, खरं तर जी व्यक्ती आपल्यासाठी लढते त्याच्या पाठीशी सध्या आता उभं राहणं गरजेचं आहे. तुम्ही आता नागरिक म्हणून रुपालीताई असतील, वसंत शेठ असतील, विशाल भोवायर असतील किंवा ashwini jadhav असेल, यांच्या पाठीशी आता उभं राहणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर. ह्या चौघांच्या मागे आम्ही आहेच. विशेषतः आमचे वसंतभाऊ असतील, रुपालीताई असतील, अश्विनीताई असतील, अहेर साहेब असतील.
नक्कीच.
आता अहेर साहेबांचा आमचा म्हणजे पर्सनली माझं जर म्हटलं तर आमचा काही फारसा असा संबंध त्यावेळेस नव्हता, परंतु ह्या तिघांचा होता.
बरोबर.
आणि विशेषतः आमचे वसंतभाऊ जे आहेत त्यांनी आम्हाला वेळोवेळी मदत केली इथे. आता मी इथे साधारण 2016पासूनचा रहिवासी आहे, 16-17पासूनचा, आणि त्यावेळेसपासून आतापर्यंत जे जे काही आमच्या अडचणी होत्या त्यावेळी वेळोवेळी आम्ही ज्या काही मांडल्या किंवा आम्हाला ज्या काही अडचणी आल्या त्याच्यावरती आम्ही ह्या तिघांकडे ज्या ज्यावेळी आमचे प्रश्न मांडले त्यावेळी ह्यांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि वेळोवेळी पाहिजे ती मदतसुद्धा केली आणि त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे.
नक्कीच नक्कीच
म्हणजे पर्सनली जरी मी माझं जरी म्हटलं तरी यांच्या आम्ही पाठीमागे उभे आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. म्हणजे नागरिक म्हणजे एक नागरिक म्हणून तुम्ही काय आव्हान कराल? खरं तर म्हणजे आपल्या नागरिकांसाठी ते मैदान मिळवून दिलं, एका महिलेने उपोषण करून दिलं आहे, कसं पाहता तुम्ही याकडे? मग नागरिकांना काय आव्हान करता? म्हणजे मग नागरिकांनी सुद्धा, कारण आपल्यासाठी नागरिकांसाठी लढणारी एक व्यक्ती असते, त्या व्यक्तीच्या मागं उभं राहिलं पाहिजे.
अगदी बरोबर. आपल्यासाठी सर्वसामान्य लोकांसाठी काम करणाऱ्या लोकांचीच गरज आहे आणि ही जी काम करणारी लोकं आहे यांच्या पाठीमागंच आपण उभं राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही तर आहेच, परंतु इतर लोकांनासुद्धा आव्हान आहे नागरिकांना की या लोकांनाच्या पाठीमागं तुम्ही उभे राहा, हे आपले प्रतिनिधी म्हणून आम्हाला पाहिजेत.
नक्कीच. नागरिकांना सुद्धा. बरोबर.
आणि आपण पण हे जे आहेत वसंत शेठ आहेत, रुपालीताई आहेत, अहेर साहेब आहेत, जाधवताई आहेत, ह्यांना ह्या आमच्या प्रतिनिधी म्हणून आम्हाला तरी पाहिजेतच.
कोण? नक्कीच नक्कीच नक्कीच.
हां.
खरं तर आज आम्ही moshi येथील स्वराज्य सोसायटीमध्ये आलो होतो. स्वराज्य सोसायटीमधील हे सगळे रोखठोक सगळ्या ह्या नागरिकांच्या प्रतिक्रिया होत्या, ह्या सगळ्या जाणून घेतल्यात. खरं तर इथल्या म्हणजे नागरिकांचे प्रश्न कुणी सोडवलेत आणि इथल्या जे आता सध्या महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका ज्या या तोंडावरती येऊन ठेपलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून कुठल्या नगरसेवकांनी कामकाज केली, निरपक्ष म्हणजे कुठल्याही पक्षाचा असं काही जाणून दिलं नाही आहे, आम्ही नागरिकांचे आहोत हे असे समजून इथल्या नागरिकांचे प्रश्न कुणी सोडवलेत ते सध्या आत्ता नागरिक रोखठोक मांडताना आपल्याला पाहायला मिळण्यात आहेत. अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, pimpri chinchwad, moshi.